नमस्कार मित्रांनो, मी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी लागली लॉटरी, थकबाकीसह मोठा फायदा. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरणाचे टायटल जाणून घ्या. कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी लागली लॉटरी, होणार सर्वात मोठा कर्मचाऱ्यांचा फायदा, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. आपण आता स्पष्टीकरण करूया. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी लागलेली आहे लॉटरी, अठरा महिन्याची थकबाकी आणि फिटमेंट फॅक्टर मंजूर. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी जर आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी डीए ची थकबाकी आणि फिटमेंट फॅक्टर संदर्भात एक चांगली बातमी समोर येत आहे. कोरोनाच्या काळात थांबवलेली महागाई भत्त्यांची थकबाकी मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंतचा महागाई भत्ता गोठवण्यात आलेला होता, त्यामुळे तो कर्मचारी आणि पेन्शन धारकांना दिला गेला नाही. या कालावधीतील त्यांना केवळ सतरा टक्के महागाई भत्ता देण्यात आला होता. कोरोनामुळे देशाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याची बाब लक्षात घेऊन सरकारने डीए गोठवण्यात आला होता आणि गोठवला होता. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जानेवारी दोन हजार एकवीस पर्यंत महागाई भत्ता फक्त सतरा टक्के दराने कर्मचाऱ्यांना दिला गेला. कोरोनाच्या काळात महागाई भत्ता बंद करण्यात आल्यावर कर्मचारी आणि पेन्शनर संघटना याबाबत सरकारवर नाराज होत्या. त्यांचे म्हणणे होते की त्यांचा फक्त फक्त आता कर्मचाऱ्यांनाच का ती वेतन द्यावी अशी कर्मचारी संघटनेची मागणी होती. मात्र केंद्र सरकारने ते दिले नाहीत. त्यानंतर कर्मचारी संघटनेची संघटनेने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. डीए बंद करण्याचा सरकारला अधिकार नाही असाही निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. कर्मचारी आणि पेन्शन धारकांना त्यांच्या डीए ची एक डीए ची थकबाकी मिळणे आवश्यक आहे आणि केंद्र सरकार हे सर्व पैसे एकाच वेळी देऊ शकत नसतील तर ते हप्त्याने द्यावेत अशी मागणी कर्मचारी संघटनेने सरकारकडे केली आहे.
सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी त्याची भरपाई करावी, अन्यथा केंद्र सरकारला निवडणुकीत त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात, असा इशारा संघटनेने दिला होता. एकूण अठरा महिन्याची थकबाकी गोठवण्यात आलेली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खात्यावर ऐंशी हजार ते दोन लाख रुपये येणे आवश्यक आहे. एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार वीस पर्यंत एकूण महागाई भत्ता हा एकवीस टक्के होता, परंतु सरकारने प्रत्यक्षात सतरा टक्के दराने दिला. त्यामुळे एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस पर्यंत एकूण महागाई भत्ता चोवीस टक्के होता, परंतु सरकारने जानेवारी एकवीस पासून ते सतरा टक्के दराने दिले. अशा परिस्थितीत शासनाने कोट्यावधी रुपये वाचवले. देशाची आर्थिक स्थिती आता चांगली असल्यामुळे डीए ची थकबाकी त्वरित मिळाली पाहिजे अशा प्रकारचं म्हणणं आहे, अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. सातव्या वेतन आयोगाची शिफारस करण्यात आली होती की वेतन आयोग न आल्यास केंद्र सरकारने फॉर्म्युल्यानुसार पगार आणि पेन्शन वाढू शकते. अशी परिस्थिती पगार आणि पेन्शन वाढल्यानंतर फिटमेंट फॅक्टर वाढवण्यासाठी डीए पन्नास टक्के होताच आता केंद्र सरकारकडे फिटमेंट फॅक्टर वाढीची मागणी केली जात आहे. सातव्या वेतन आयोगात पगार आणि पेन्शन दोन पॉईंट सत्तावन्न ने वाढले होते, पुन्हा आता वाढवण्याची वेळ आली आहे. फिटमेंट फॅक्टर हा तीन पॉईंट अडुसष्ट असल्याने किमान मूलभूत रक्कम आता सव्वीस हजार व किमान पेन्शन असणाऱ्यांना एकवीस हजार अशा प्रकारे बारा हजाराची थेट भेट कर्मचाऱ्यांना वाढ मिळणार आहे. अर्थसंकल्प लोकसभेत मांडायचा आहे, त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मागण्यांना आता सरकार विचार करेल असा दावा केला जात आहे. धन्यवाद.